आज अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती एवं ब्रिक्स मानव अधिकारच्या वतीनं प्रणवश्री मंगल कार्य लातूर येथे 2 दिवसीय अधिवेशनाच्या निमित्तानं मराठवाडा मुक्ती संग्राम लढ्यामधून ज्या ज्या लोकांनी लढा दिला अशा स्वातंत्र्य सैनिकांचा सत्कार, वीरमाता वीरपत्नी यांचा सन्मान आणि पाकिस्तानच्या जेलमधून आलेल्या भारतीय देशभक्त सन्मान आज रोजी संपन्न झाला. अत्यंत महत्त्वाचे विषय या बाबत मी आज बोललेलो आहे. आम्ही पूर्ण महाराष्ट्र, भारत देशातल्या तमाम माझ्या मुलींना असं आवाहन केलं की आता आपल्या पर्समध्ये कंगवा टिकली न ठेवता मिरचीची पूड आणि तेजाबची बाटली टाका, म्हणजे भविष्यामध्ये कोणीही तुमच्या अंगावर चाल कोण येणार नाही. जो व्यक्ती कोण येईल तर त्याच्या तोंडावर तेजाब टाका, म्हणजे महाराष्ट्रामध्ये पुन्हा महिलांना त्रास होणार नाही. कारण आता राज्य सरकार आणि पोलीस तुमची मदत करत नाही. बदलापूरच्या प्रकरणामध्ये त्यांनी 12 तास गुन्हा नोंद केला नाही, म्हणजे या लोकांचं अभय आरोपीच्या पाठीशी होतं हे यावरून दिसून येतं. म्हणून जगाच्या पाठीवर आता तुमची मदत तुम्हाला स्वतःलाच करावी लागेल. म्हणून आपण मिरचीची पूड आणि तेजाबची बाटली हे पर्समध्ये ठेवा आणि शत्रूचा बिमोड करा, अशा प्रकारचं आवाहन मी आज रोजी केलेलं आहे. धन्यवाद.
यांचा सन्मान करण्यासाठी चंद्रकांत ताजळे.